नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर राम हराळ. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्वचा विकार हा कोणत्या कारणामुळे होतो आणि त्यावरती उपचार काय करायला पाहिजेत व आयुर्वेदाची कोणते कोणते औषधे आहेत, असे तयार औषधींचा आपण उपयोग घेऊन आपण त्वचा विकारातून घरच्या घरी मुक्त होऊ शकतो. तर बंधूंनो, त्वचा ही आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा अवयव आहे आणि त्वचेद्वारे आपल्या शरीरातली घाण बाहेर टाकल्या जाते. त्याचप्रमाणे असे काही मॅसेज असतात मेंदूपर्यंत पोहोचवायचे की बाहेरच्या वातावरणामध्ये काय चालू आहे, ही त्वचा आपल्या मेंदूपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. परंतु या त्वचेची जर का आपण योग्य तशी जर का काळजी जर का घेतली जर नाही तर आपल्याला अनेक प्रकारचे त्वचा विकार होऊ शकतात. त्वचा विकाराचे अनेक प्रकार आहेत. सोरायसिस आहे, गजकर्ण आहे, चेहऱ्यावरती फोड फुरू वगैरे येणं आहेत किंवा कुठेही फोड येणं आहेत, असे अनेक प्रकारचे त्वचा विकार आहेत. तर या त्वचा विकाराचं कारण आयुर्वेदानुसार सांगतात की अतिशय थंड म्हणजे फ्रीजमधले पदार्थ खाणे किंवा अतिशय उष्ण म्हणजे जे आपल्या शरीरामध्ये जाऊन उष्णता तयार करतात असे पदार्थांचं सेवन करणं असो किंवा विषम आहार की जे पदार्थ एकमेकासोबत नाही खायला सांगितलेले आहेत आयुर्वेदानं, त्या पदार्थांचं सेवन केलं तर आपल्या शरीरामध्ये त्वचा विकार जास्त प्रमाणात वाढतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे आंबट, तेलकट किंवा जे पदार्थ आपल्या पचनसंस्थेला पचायला अवघड आहेत, राजसिक आणि तामसिक प्रकारचा जो आहार आहे तो जर आपल्या खाण्यामध्ये जास्त असेल तर आपल्याला आपल्या शरीरामध्ये त्वचा विकार हा लवकर येऊ शकतो. सोबतच आपण सगळ्या गोष्टीचं यथायोग्य जरी पालन करत असू परंतु आपल्या शरीरातून जास्त घाम येत असेल आणि आपण चुकीचे शॅम्पू, डिटर्जंट किंवा हे साबण वगैरे वापरत जर असाल तर त्यांची ॲलर्जी होऊन, काही धुळींची वगैरे ॲलर्जी होऊन आपल्याला हा त्वचा विकार होऊ शकतो. आणि बऱ्याच लोकांना हे त्वचा विकाराचे जे कारण आहे, जो भरपूर दिवसांचा जो आजार आहे तो अनुवंशिक असू शकतो, त्याची शक्यता कमी असते. परंतु जास्त करून तुम्ही जर मेंटल स्ट्रेसमध्ये राहणारे, धावपळीचं आयुष्य जगणारे असाल तर आपल्याला हा त्वचा विकार दीर्घकाळापर्यंत राहू शकतो. तर त्याच्यावरती उपचार काय, तर सर्वात महत्त्वाचा आयुर्वेदाचा जो सिद्धांत आहे की त्याचं जे मूळ जे कारण आहे की आपली दिनचर्या बदलणे, आपली आहार बदलणे आणि जर आपण जर खूप मेंटल स्ट्रेस वगैरे घेत जर असाल तर तुम्ही रिलॅक्स व्हा, मनाला शांतता लाभेल असे कामं करा किंवा आपण योग व प्राणायामाचा आधार घेऊ शकता. आणि याकरता जर त्वचा स्वच्छ राहील याकरता आयुर्वेदिक पदार्थांचा उपयोग करा. हे साबण, शॅम्पू, डिटर्जंट किंवा विविध प्रकारचे डिओ पावडर हे लावून आपण जे त्वचेची जी छिद्र आहेत ती बंद करत आहोत, म्हणजे त्वचेमधून जी घाण बाहेर टाकायला पाहिजे ती आपण टाकू शकत नाही या साबण शॅम्पूचा उपयोग केल्यामुळे. त्यामुळे त्या केमिकलमुळे सुद्धा आपली त्वचा विकार हा जास्तीत जास्त वाढत वाढत जाऊ शकतो. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तर आयुर्वेदिक जे पदार्थ आहेत, उदाहरणार्थ सर्वप्रसिद्ध असलेली मुलतानी मिट्टी किंवा मातीचा जो गुणधर्म सांगितलेला आहे नॅचरोपॅथीमध्ये की तो मळशोषक आहे आणि उष्णतेचं शमन करणारी ही माती आहे, तिचासुद्धा उपयोग आपल्या आंघोळीकरता आपण करू शकता. तर आता आपण जास्त औषधींचा माहिती न घेता जो मुख्य जो कारण जे आहे त्वचा रोग होण्याचं जे कारण आहे ते आयुर्वेदानुसार पित्ताचं इम्बॅलेन्स झालेलं आहे, म्हणून आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे किंवा अग्नी मंद किंवा अग्नी खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे त्वचा विकार हा होऊ शकतो. तर त्यामुळे रक्तदोष झालेला आहे, रक्तामध्ये विषाक्तता वाढलेली आहे, कचरा रक्तामध्ये साठवलेला आहे. तो कचरा बाहेर काढण्याकरता आयुर्वेदामध्ये काही रक्तदोषनाशक काही औषधे सांगितलेली आहेत. जसं की आयुर्वेदाचं सगळ्यात प्रसिद्ध जे औषध आहे ते खदिरारिष्ट आहे. खदिरारिष्टासोबत जर तुम्ही हे पथ्य पाण्याचं जर योग्य जर का पालन जर का केलं तर त्वचा विकारावरती आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळू शकतो. बंधूंनो, आपण त्वचा विकारासाठी भरपूर दिवसापासून अनेक ॲलोपॅथीचे मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेऊनसुद्धा अनेक वर्षापासून ॲलर्जी, गचकरणं किंवा सौंदर्याच्या समस्या याने जर त्रस्त जर असाल आणि आपल्याला रिझल्ट जर जसा पाहिजे तसा जर येत जर नसेल तर आम्हाला दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधू शकता. आपल्याला यथायोग्य मार्गदर्शन केले जाईल. धन्यवाद.